तिसगाव येथील प्रस्थापित कचरा डेपोला विरोध करत शुक्रवारी लिंक रोड चौकात rasta roko आंदोलन करण्यात आलं. वाळूज परिसरातील तिसगाव येथे होणाऱ्या प्रस्थापित कचरा डेपोला सर्वांनीच विरोध केला आहे. शुक्रवारी AS club जवळील लिंक रोड चौकात तिसगावसह सर्वपक्षीय नागरिकांनी rasta roko आंदोलन केलं. दरम्यान तिसगाव येथील आंबेडकर चौकातून भव्य मिरवणूक काढून महानगरपालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. rasta roko आंदोलनात काँग्रेसचे जितेंद्र देहाडे, बबनराव पेरे, शरद जाधव, भाजपाचे शहर उपाध्यक्ष अनिल चौडिया, राजू गोल्हार, सतीश पाटील, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष संतोष सूर्यवंशी, दुर्गेश राठोड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गणेश घुले, रामसिंग सलामपुरे, महावीर धुमाळे, प्रकाश चौधरी यांच्यासह वाळूज परिसरातील नागरिकांचा मोठा सहभाग होता. rasta roko आंदोलनाच्या वेळी कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी बोलवण्यात आला होता.
रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आलेल्या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांचं या कृती समितीच्या माध्यमातून पहिले मी स्वागत करतो. ज्यांनी ज्या ज्या या पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून जो आम्हाला पाठिंबा दिला व महानगरपालिकेच्या कचऱ्याला विरोध केला, त्याबद्दल शासनाला आमची विनंती आहे, या आमच्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं, जेणेकरून हे आंदोलन थांबणार नाही. येथे न थांबता हे आंदोलन असे पुढे चालू राहील.
29 seconds.